महीपत शिवाच्या आयुष्याला मिळणार नवं वळण, योग जुळणार की अंत होणार? लोकप्रिय मालिका aai tuljabhavani सध्या कथानकाच्या उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे, जिथे कथानकातल्या घडामोडी केवळ व्यक्तिगत संघर्षापुरत्या मर्यादित न राहता मोठ्या नियतीच्या चौकटीत आकार घेताना दिसत आहे. आतापर्यंत भावनिक चढउतार, नात्यांमधील तणाव आणि न सांगितलेली सत्य यांभोवती फिरणारी कथा आता एक निर्णायक वळणाकडे आली आहे. दिव्य आवर्तन योग, एक असा क्षण जो आकाशातील संयोगाइतकाच मानवी रूपातील देव आणि असुरांच्या अंशाला प्रभावित करणारा आहे. मात्र इतकं नक्की की या आवर्तनावर जगदंबा शिव आणि महिपती यांच्या आयुष्याचा प्रवास पूर्वीसारखा राहणार नाही. तर वेळेच्या आधीच महिपतीचा योग जुळून येईल का? मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.